केवळ
आपणाक समजा जाता ना.
त्या अघोरी शक्तीचा शेवट करावा इच्छेनं घशाला फार कोरड पडली.
बाबा.
आजूबाजूला पाण्याचा कुठेच लवलेश नाही आणि इथंही कोणी दिसते.
पोर असतले बघी.
इथं कोणीतरी असेल.
बाहेर.
हिने सुद्धा सांगल्या ना याचा खरा.
अहो, कुणी आहे का?
बघ कितको नम्र हा तो.
तुम्हाला किती वेळा सांगितलंय मी?
अशा माणसाचो गौरव करू.
मोठ्या मोठ्याने घरात भांडण करू नका.
हा?
आता शेजाऱ्यांनी ऐकलंय, ते इथं आले विचारायला.
पण अशा माणसाचो गौरव करू कित्या घरात इतकी भांडणं, येदो मोठो आवाज येता तरी तो माणूस काय सांगता, घरात कोण असा का? म्हणजे किती मोठेपणा एका म्हणतात संस्कार, नाही तर ही बघ.
आता बघा ना कोण आलंय ते. मी पडले असते आता. काय झालं काय? कोण आलंय? हो, आलंय कोण? नाना? कोण?
राजा राजा.
राजकर्ते? अरे आपले इथं? बरं झालं.
घरातला घरात नाही ना तळे की काय मारायचा.
आता शांत राहा. किती वेळा सांगितले भांडत राहू नका म्हणून. आता ते भांडण होतं ना म्हणून राजकर्ते इथं. आई, ऐकलंस ना?
आता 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 समजताला बायको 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 कसा बोलतात ता त्यांनी ऐकलं ना त्यांका
उगीच सांगते भांडण करत राहू नका म्हणून.
पण घरात ती आहे, घरातला घरात ठेवला. तळे लावची तुका काय गरज होती?
ते झिजरतली आता.
ए, राजकर्ते आले, काय करतील काही सांगता येत नाही.
सांगते मी.
नाहीतर
सांगा काय करू काय आता?
तुम्ही गप राहा, मी काय बरोबर.
काय झालंय?
मी
मला कारण कळायला हवं.
काय नाही हो, काय बघितलं संसार म्हटलं तर काहीतरी वाईट मोठ्या मोठ्या आपटता. आणि म्हणजे असं मोठा असं काय नाही.
तुम्ही रडता का? रडता का?
तसा मोठे
परत परत मला नमस्कार का करताय?
तसं काही एक जाऊ नाही हो, वाईटचा वाईटच्या कारणा होतो तरी वाईट जातं. असं रोज असं आम्ही नाही भांडतो बघितलं.
रडताय का?
मोठे बाई का
आई नेहमी जिवंत आहे.
तुझ्या तुमका म्हणजे माका घेतलं त्याच्या पेटा.
तुम्ही भिया नको, मी असाय ना. किती भांडलंय तरी माका ठाऊक हा, बुवासाठी काय करू.
आई आई जाते, आई जाते. आई, तू समजून सांगा.
बघ राणी जाता आता, बघ राणी जाता.
नमस्कार. आशीर्वाद.
मोठ्या मोठ्या तावान घ्यायचा.
तुमका कोणीतरी काहीतरी सांगलं ना सर, भांडणाचा आमच्या समजला ना, भांडण झाला.
होय.